इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं ते आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय नामदार बाळासाहेब थोरात, तसेच आज खास आपल्याकडे उपस्थित झालेले पाहुणे ज्यांना झाडांच्या बाबत फार आवड आहे, सह्याद्री देवराई संस्थेमार्फत पूर्ण महाराष्ट्रात त्यांनी वृक्षारोपणाचा एक मोठा कार्यक्रम चालवलेला आहे, ते ज्येष्ठ अभिनेते सयाजीराव शिंदे, तसेच बँकेचे माजी चेअरमन माधवरावजी कानवडे साहेब, आपण गणपतराव सांगवे साहेब या ठिकाणी आपली जुनी इमारतचा पुनर्विकास करून नवीन इमारत बांधायचा निर्णय घेतला होता आणि खरोखर आमच्या या संचालक मंडळाचं अभिनंदन करतो की त्यांनी खूप मेहनतीने एक वर्षामध्ये सुंदर अशी इमारत आणि या गावाच्या वैभवात भर करण्यास भर, भर टाकणारी सुंदर अशी इमारत या ठिकाणी उभी केलेली आहे. यामध्ये आपण दुकानगाळे काढलेले आहेत की ज्यामुळे स्थानिक लोकांना रोजगार मिळेल आणि एक आपली चिंचोलीचे बाजारपेठ चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपली बाजारपेठ मोठी होईल या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी दुकानगाळे काढलेले आहेत. दुकानगाळे सुद्धा साहेब सहाच्या सहा दुकानगाळे ताबडतोब आमचे बुक झालेले आहेत आणि एक या चिंचोली गुरवच्या वैभवात भर टाकणारी सुंदर इमारतीचा आज या ठिकाणी लोकार्पण होत आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो सांगायचा तर आपण आतुरतेने ज्या गोष्टीची वाट पाहत होतो अनेक वर्ष, चिंचोली गुरवमध्ये निळवंड्याचं पाणी आपल्याला आणायचं होतं आणि मी मागच्या वेळेस ज्या काही थोरात आल्या होत्या त्यावेळेस आपल्याला मी आश्वासन दिलं होतं की साहेबांच्या माध्यमातून आपण कोणत्याही परिस्थितीत चिंचोली गुरवमध्ये पाणी घेऊन येऊ आणि साहेबांनी कारखान्याची यंत्रणा दिली. सहा महिने कारखान्याची यंत्रणा दिवस रात्र काम करत होती आणि ज्या निळवंड्याची सुरुवात चिंचोली गुरवमधनं झाली होती अखेर त्या निळवंड्याचं पाणी आपल्या चिंचोली गुरवमध्ये पोहोचलं. पुढील काळातही साहेबांची आपण सगळ्यांनी चर्चा केलेली आहे, साहेबांकडे मागणी केलेली आहे की साहेब जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस टक्के गाव अजून या पाण्यापासून वंचित राहतं, कारण तो भाग हा चढाचा भाग आहे, तिकडे पाणी जाऊ शकत नाही. तरी साहेबांनी कालच सर्वे करायला देवनदीचं पाणी राहिलेल्या भागाला कसं मिळेल, भोजापूरचं पाणी कसं मिळेल त्यासाठी सर्वे करायला कालच यंत्रणा पाठवली होती. या ठिकाणी सांगू इच्छितो की पूर्वी आपण निळवंड्याचा जो पाटाची जी पाट कोणत्या बाजूने जात होता आणि नंतर अचानक परिस्थिती काय झाली, आपण निळवंडे निळवंडे पण त्याचा अभ्यास कुणी केलाच नव्हता. पहिला पाट आपण म्हसोबाच्या बंधाऱ्यापासून नेत होतो, परंतु साहेब नवीन सरकार आलं आणि निळवंड्याच्या पाटाची अलाइनमेंट जी आहे ती पूर्णपणे चेंज झाली.
आणि जो पाट म्हसोबाच्या बंधाऱ्यापासून मार्किंग केलेला होता, आता नवीन नकाशामध्ये म्हणजे अक्षरशः चिंचोली गुरवचा पंचवीस टक्का भाग सुद्धा ओलिता खाली येणार नाही अशा पद्धतीने याचा नकाशा बनवला गेला. तो कुणी बनवला, कसा बनवला, काहीच कोणाला माहित नाही. परंतु पुढील काळामध्ये सुद्धा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने काम करायचं. लक्षात घ्या, आपण गंमत करायला गेलो, गंमत आपल्या अंगलट आली आणि ती तुमचा आम्हाला पाच वर्ष मागं नेऊन नेणारी गंमत केलेली आपण. आता याच्यामध्ये दोष काही सगळ्यांना देता येणार नाही साहेब. त्याच्यात महिलांचा भाग जो आहे, आम्ही त्या गोष्टीकडे थोडंसं दुर्लक्ष केलं, पण आता त्यांचीही काही चूक नाहीये साहेब. कारण ग्रामीण भागातील महिलेला तिच्या नवऱ्याकडे त्यांनी पाचशे रुपये जरी मागितले तरी नवरा लवकर देत नाही, दहा वेळा मागितले तरी देत नाही. आता त्यांच्या खात्यामध्ये दोष आता पुरुषांचाच आहे, त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट पंधराशे रुपये आल्यानंतर महिला सुद्धा त्याच्यामुळं त्यांच्याही मनावर त्यांना ते आनंदित झाले, आपल्या खात्यात आपल्याला कोणाला मागायची गरज नाही, आपल्या खात्यात पंधराशे रुपये येत आहेत. त्याच्यामुळे ही गंमत जी आहे ती गंमत आपल्याला पाच वर्ष मागे नेणारी गंमत झाली. पण पुढील काळामध्ये आपल्याला काम चांगलं करत राहायचं. एक गोष्ट लक्षात घ्या की निळवंडे धरण, निळवंडे धरणाची पार्श्वभूमी, धरण कुणी बांधलं सगळ्यांना माहिती आहे, सांगायची गरज नाहीये. त्यानंतर अनेक जण आता म्हणतायत की ते पाट आम्ही केलं, पाणी आम्ही सोडलं, उद्घाटनाला ते होते. परंतु तुम्ही जर सगळे फोटोग्राफ्स पाहिले इथून मागच्या काळात दोन हजार चार पासून दोन नव्याण्णव पासून तर काय त्याचा पाठपुरावा, त्या पाटाची पाहणी कायम साहेबच करत आलेले आहेत. आणि खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे आपलं ताट आपल्या समोर ठेवलेलं होतं, फक्त घास खायचा होता, परंतु ते घास आपण दुसऱ्याच्या तोंडात भरवायचं काम केलं. पण पुढील काळात आपल्या ही गोष्टही लक्षात आली की काम कोण करू शकतं, पाणी कोण आणून देऊ शकतं. आपल्या रोजच्या जे जीवनमान आहे ते उंचावण्यासाठी पुढील काळात आपल्याला साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आपण पाहतोय की चिंचोली गुरवचे सगळे रस्ते असतील, साहेब पाच वर्षापूर्वी रस्त्यांची काय परिस्थिती होती, तुम्ही मागच्या पाच वर्षामध्ये म्हणजे आम्ही जी मागणी केली कोणतं काम असं नाही तर तुम्ही मान्य केलं नाही. अशी सगळी कामं जी आहेत ती चांगल्या पद्धतीने आमच्या भागामध्ये झालेली आहेत. विषय होता मेन पाण्याचा, पाणी सुद्धा चिंचोलीत पोहोचलेलं आहे. साहेब एकच विनंती आहे की उर्वरित भागालाही सुद्धा जे देव नदीचं पाणी आहे सिन्नर तालुक्याच्या आम्ही बॉर्डरवरून जे पाणी जातं तर ते पाणी सुद्धा चिंचोली गुरवमध्ये आलं पाहिजे आणि त्यासाठी ते प्रयत्न तुम्हालाच करायला लागतील. कुणी किती भाषण केले आणि फक्त सोशल मीडिया, आमच्याकडे सुद्धा साहेब काही व्हॉट्सअपवर तारीख होते होते व्हॉट्सअपवर रात्रंदिवस कारखान्याचे लोक, कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्या जागेवर उभं राहून काम करत होते आणि काही जर व्हॉट्सअपवर ती तारीख होती. आदरणीय कैलासवासी भाऊसाहेब थोरात यांनी त्यावेळेस या सोसायटीचं उद्घाटन केलेलं आहे. आमच्या चिंचोली गुरवची पार्श्वभूमी फार मोठी आहे. नगर जिल्ह्यात एकमेव गाव आहे की ज्या ठिकाणी संत गाडगे महाराज येऊन गेलेले. नगर जिल्ह्यातली पहिली रयतची शाळा स्वतः कर्मवीर अण्णा स्वतः येऊन त्यांनी या शाळेचं उद्घाटन केलेलं आहे. असं एक ऐतिहासिक गाव आहे. आपण निळवंडे धरण निळवंडे धरण म्हणतो, पण निळवंडे धरणाची सुरुवातच चिंचोली गुरवमधून झालेली आहे. पहिली पाणी परिषद स्वर्गीय भाऊसाहेब थोरातांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी झालेली आहे. असं हे वेगळं महत्व असलेलं आमचं गाव आहे आणि तुमचं या गावाला या ठिकाणी तुम्ही आलात, या ठिकाणी तुमच्या हस्ते वृक्षारोपण केलं, त्याच्यामुळे आम्हालाही काम करायला आणखीन एक चैतन्य निर्माण होतं, आणखीन चांगलं काम करण्याचं एक हुरूप येतं. पुढील काळातही असेच चांगले काम आपल्याला माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली करायचे आहे. शिंदे साहेब आपल्या सगळ्यांना माहितीच असतील, म्हणजे मराठी, हिंदी आणि त्यातल्या त्यात साऊथ मध्ये त्यांचं जे काम आहे म्हणजे रजनीकांत नंतर सयाजीराव शिंदे की ज्यांचे अनेक घराघरांमध्ये फोटो आहेत, त्यांचं महत्व साऊथ मध्ये काय आहे आपल्यापेक्षा ते साऊथ मधल्या लोकांना जास्त त्यांचं महत्व आहे. राजकारण तर चालूच राहतं. साहेब, तुम्ही जो चित्रपट केला होता गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा, आमच्याकडे मुजऱ्याचं नाही प्रमाण, पण गल्लीतला गोंधळ मात्र रोज चालू असतो. राजकारणाची जी आपल्याला आमच्याकडे सुद्धा अनेक त्या चित्रपटातला जसं नारे होता तसे अनेक नारे आमच्या गावात सुद्धा आहेत. तर त्यांना खेळ कायम चालू ठेवायचा असतो, काही ना विकास काम नसतं करायचं पण खेळ चालू ठेवायचा असतो. परंतु आमची आणि त्यातल्या त्यात माझी स्वतःची भूमिका या ठिकाणी फक्त आमच्या गावाचा विकास अतिशय चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे एवढीच आमची भूमिका आहे. गाव पुढे गेलं पाहिजे, गावातलं शिक्षण चांगलं झालं पाहिजे, गावात गाव बागायत झालं पाहिजे, अशा पद्धतीने आमची या ठिकाणी भूमिका.